नमस्कार, OOAcademy Pune सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता 1200 पदांची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे, ज्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे याचा आकृती बंध जाहीर झालेला आहे. याच्यामध्ये एकूण 99 पदांची जाहिरात आहे. किती? 99 पदांची जाहिरात आहे, ज्याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक, स्टाफ नर्स, पर्यवेक्षक, MPW, तसंच या ठिकाणी अधिपरिचारिका अशा वेगवेगळे पोस्ट आहेत. लिपिक पदाच्या सुद्धा भरपूर जाहिरात जागा आहेत. तरी आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता कल्याण डोंबिवली महानगरपालिका या ठिकाणी याचा अपडेट आलेला आहे. माहितीच्या अधिकारामध्ये या ठिकाणी सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर हा जो आकृती बंद आहे या ठिकाणी कल्याण डोंबिवली मंजूर पदाची सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे. साधारणतः 670 पद या ठिकाणी आहेत पहिल्या याच्यातले आणि नंतरचे असे एकूण पद आहेत. तर हे पद कोणकोणते आहेत आपण बघूया. तर या ठिकाणी 28/2/2024 पर्यंतचे हे सर्व गट ब आणि वर्ग क चे मंजूर आणि रिक्त पद आहेत. बघा, सहाय्यक आयुक्त एकूण 17 पद आहेत रिक्त. महानगरपालिका उपसचिव 0. तर या ठिकाणी आपल्यासाठी जे महत्वाचे पद आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. क्लास 1 आहेत उच्च श्रेणी, लेखाधिकारी 5 जागा आहेत, तसंच सहाय्यक अभियंता स्थापत्य 26 जागा आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी उद्यान सेवाचे पद आहेत. नंतर प्रशासकीय सेवामध्ये अधीक्षक एकूण 36 पद रिकामे आहेत. किती? 36 पद. नंतर वरिष्ठ लिपिक 22 पद आणि लिपिक टंकलेखक 229 पद. किती? लिहून घ्या, 36 पद, 22 पद, 229 पद या ठिकाणी आहेत रिक्त. नंतर निम्न लघु श्रेणी 8 पद, समाजसेवक या ठिकाणी 4 पद आहेत. तसंच आपली स्टाफ नर्सची बॅच या ठिकाणी आपली सुरू होत आहे, कारण की या ठिकाणी या परीक्षेची तयारी जर आजपासून सुरू केली तर मिनिमम 3-4 महिन्यामध्ये ही जर परीक्षा झाली तर आपला अभ्यास तोपर्यंत होणं आवश्यक आहे. स्टाफ नर्स, MPW तसंच स्वच्छता निरीक्षक या सगळ्यांची तयारी तुम्हाला करायची. आतापर्यंत आपल्या जवळपास 2500 आरोग्य सेविकांचं सिलेक्शन झालेलं आहे, तरी सुद्धा मेन 3 जिल्ह्याचे रिझल्ट अजून बाकी आहेत, आपल्याला या ठिकाणी माहितीच आहे. तर तुम्ही यामध्ये मराठी प्लस इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये आपले लेक्चर होणार आहे. Test series, notes Marathi plus English दोन्ही लँग्वेजमध्ये स्टाफ नर्सच्या असणार आहेत. तर या ठिकाणी स्वच्छता निरीक्षकची सुद्धा आपली बॅच या ठिकाणी उपलब्ध आहे तांत्रिक विषयासहित. नंबर तुम्हाला 8010457760, ज्यांना नोट्स पाहिजेत त्या नोट्स सुद्धा आपण अपडेटेड तयार करत आहे, तुम्ही काही दिवसांनी त्या मागवू शकता. आता पुढचे पद बघू शकता या ठिकाणी लेखा लेखा परीक्षण सेवा या विभागामध्ये लेखापाल, वरिष्ठ लेखा परीक्षक 21 जागा, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लेखा परीक्षक 24 जागा, लेखा लिपिक 34 जागा. तसंच तांत्रिकमध्ये जर बघितलं तर कनिष्ठ अभियंता 100 जागा अशा या ठिकाणी उपलब्ध आहेत. कम्प्युटर ऑपरेटर आहे, ड्राफ्ट्समन आहेत, भूमापक आहेत, सर्वेअर आहेत, वीज तंत्री आहेत, तारतंत्री, टेलिफोन ऑपरेटर या ठिकाणी एक जागा, अशा वेगवेगळ्या आहेत. उद्यान विभागामध्ये 15 जागा, उद्यान अधीक्षक आणि उद्यान निरीक्षक, नंतर अग्निशमन सेवा यामध्ये वेगवेगळ्या जागा आहेत. तसंच चालक, यंत्रचालक 46 जागा आणि अग्निशामकमध्ये 263 जागा आहे. तसंच आरोग्य सेवा, आरोग्य सेवा या विभागामध्ये किती जागा आहेत बघा. एकूण औषध निर्माताच्या 36 जागा आहेत. फार्मासिस्ट किती आहेत? फार्मासिस्टसाठी एकूण 36 जागा आहेत. नंतर स्टाफ नर्स, स्टाफ नर्सच्या 136 जागा आहेत. किती? स्टाफ नर्सच्या 136 जागा आहेत. सिस्टर इन्चार्ज 7 जागा आहेत. किती आहेत? सिस्टर इन्चार्जच्या 7 जागा आहेत. तसंच ANMच्या या ठिकाणी 28 जागा आहेत. ANMच्या 28 जागा आणि GNMच्या 136 जागा. किती आहेत? ANM GNMच्या 36 जागा या ठिकाणी आहेत. ANMच्या 28 जागा आहेत. डायटिशियनच्या 2, नंतर या ठिकाणी लॅब टेक्निशियनच्या 29 जागा आहेत. या ठिकाणी ECG technician 10 जागा, MPW साठी 14 जागा आहेत. किती आहेत? बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW 14 जागा आहेत. नंतर या ठिकाणी पुढचे जे पद आहेत बघू शकता तुम्ही. लेडी हेल्थ व्हिजिटर 15 जागा आहेत, पब्लिक हेल्थ मॅनेजर 15 जागा आहेत आणि स्वच्छता निरीक्षकचे एकूण 50 जागा आहेत. त्यापैकी रिक्त जागा 47 आहेत. काय? रिक्त जागा 47 आहेत. क्रीडा पर्यवेक्षकसाठी सॅनिटरी या ठिकाणी पर्यवेक्षकच्या एकूण 6 जागा आहेत. तर अशा प्रकारची या ठिकाणी वेगवेगळ्या जागा या ठिकाणी रिक्त आहेत. तसंच प्राथमिक शिक्षक मराठीच्या 22 जागा आहेत, प्राथमिक शिक्षक उर्दूच्या 12 जागा आहेत आणि तमिळ शिक्षक याच्या एकूण 5 जागा आहेत. तर अशा एकूण 99 वेगवेगळ्या पदासाठी 1300च्या आसपास या ठिकाणी जागा काय आहेत? उपलब्ध आहेत. 1300च्या आसपास जागा उपलब्ध आहेत. आशा करतो तर या ठिकाणी तुम्ही अजूनही तयारी सुरू केली नसेल तर तुम्ही ANM ची तयारी सुरू करू शकता. GNM ची आपली बॅच सुरू झालेली आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुद्धा आहे, MPW सुद्धा आहे. तिन्ही बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, MPW, आरोग्य पर्यवेक्षक आणि यांच्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. तर जॉईन करण्यासाठी आपल्याकडे नंबर आहेच, नसेल तर या नंबरवर आपण कॉल करायचा आहे 8010457760. OOAcademy Pune app download करा आणि पटापट बॅचेस जॉईन करून घ्या. ओके, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.